श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजचा हा संदेश प्रत्येक भक्ताच्या हृदयाला भिडणारा आहे, कारण आज माणूस झगडतोय नुसता जगण्यासाठी नाही, तर सत्य टिकवण्यासाठी, स्वाभिमान वाचवण्यासाठी. आजच्या युगात संकट, अन्याय, खोटेपणा आणि फसवणूक इतकी वाढली की सत्याचं अस्तित्वच धूसर झालंय. मनुष्यातील माणुसकी नष्ट होत चालली आहे. कोणी प्रामाणिक असलं तर त्याची थट्टा होते, कोणी देवावर श्रद्धा ठेवतो तर त्याला भोळा समजलं जातं. पण लक्षात ठेवा, जिथे माणसाचं बळ संपतं तिथूनच स्वामी समर्थांची लीला सुरू होते. हा संदेश कोणती काल्पनिक गोष्ट नाही, ही साक्ष आहे स्वामींच्या अस्तित्वाची, त्यांच्या अखंड शक्तीची आणि त्यांच्या भक्तावर असलेल्या मायाकृपेची. Swami Samarth हे फक्त मंदिरात बसणारे दगड नाहीत, ते आहेत आपल्या श्रद्धेच्या उभेत, आपल्या निस्वार्थ भावनेच्या स्पर्शात. स्वामी म्हणतात, तू एक पाऊल माझ्याकडे ये, मी शंभर पावलं तुझ्यासाठी येईन. आपण अनेकदा विचार करतो, का मीच एकटा, का मला इतकी संकटं, का माझ्यावर इतका अन्याय? पण हे संकट म्हणजे शिक्षा नाही, हे आहेत परीक्षा. स्वामी तुमचं धैर्य, श्रद्धा आणि संयम तपासतात. कोणी तुमचं वाईट करत असेल, खोटं बोलत असेल, पाठीमागून घाव घालत असेल, तर लक्षात ठेवा, स्वामी गप्प असतात, पण मूक गप्प राहत नाहीत. जेव्हा वेळ येते तेव्हा ते अशा प्रकारे न्याय करतात की सत्याचं तेज सगळीकडे झळकतं आणि खोट्यांचा मुखवटा स्वतःच गळून पडतो. आज जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर हीच वेळ आहे, डगमगू नका. Swami Samarth तुमचं परीक्षण घेत आहेत. त्यांचं उत्तर उशिरा येतं, पण ते नेहमी अचूक आणि न्यायकारक असतं. तुम्ही गरीब असाल पण मनात श्रद्धा असेल तर तुम्ही उद्याचे श्रीमंत व्हाल. तुम्ही एकटे असाल पण मनात संयम असेल तर स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुमचं मन रडत असेल पण स्वामी तुमचं अश्रू स्वतः पुसतील. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी माझ्या परीक्षेची घडी चालू आहे, तर खाली लिहा, स्वामी माझे आहेत आणि माझं रक्षण नक्कीच होईल. हा संदेश पुढे पाठवा, कारण प्रत्येक जीवाला हक्क आहे श्रद्धेचा, न्यायाचा आणि स्वामी कृपेचा. अखंड नामस्मरण करा, ओम श्री Swami Samarth. स्वामींचं नाव म्हणजे शक्ती, रक्षण आणि निर्वाण.
रामू नावाचा एक गरीब तरुण, शिक्षण थोडं, पैसाही नाही. त्याचे कपडे साधे, चालण्याची पद्धतही शांत. गावात सर्वजण त्याला दुर्लक्षित करायचे. लोक म्हणायचे, काय होणार याचं? स्वामी स्वामी करत असतो, पण पोट भरतं का त्याने? पण रामू फक्त एकच वाक्य म्हणायचा, Swami Samarth बघत आहेत, ते माझं काहीतरी उत्तम करणार. त्याच्या डोळ्यात श्रद्धा होती, शब्दामध्ये विश्वास होता आणि हृदयात एक अपरिमित नातं स्वामींसोबतचं. एक रात्री जेव्हा रामूचा आत्मविश्वास डगमगायला लागला, तेव्हा स्वप्नात Swami Samarth आले. त्यांनी त्याला प्रेमळ आवाजात सांगितलं, तू पूर्वजन्मी एक सोनार होतास. तुझ्या पायाशी आजही धन गाडलं आहे. पण लक्षात ठेव, त्या धनाचा उपयोग फक्त चांगल्यासाठी कर. गरीब, उपाशी, अश्रू ढाळणाऱ्या जीवासाठी तो खर्च होईल, तेव्हाच त्याची खरी किंमत असेल. रामू सकाळी उठून गावाजवळच्या एका गडावर गेला. त्याला ते स्वप्न इतकं जिवंत वाटलं होतं की त्याच्या मनात भीती आणि आश्चर्य याचा संगम होता. तिथे त्याने माती खोदली आणि त्याला सोन्याचे भांडार सापडले. तो हादरला, डोळे भरून आले, कारण त्याला समजलं, स्वामींनी आपली चूक केली नाही. काही महिन्यातच रामू गावातील श्रीमंत व्यक्ती झाला. पण त्याच्या श्रीमंतीचं खास वैशिष्ट्य होतं. त्याने त्या पैशाचा उपयोग फक्त चांगल्या गोष्टीसाठी केला. त्याने अन्नदान सुरू केलं, शाळा सुरू केली, मंदिर उभारलं आणि दररोज गरिबांना मदतीचा हात दिला. ज्या दिवशी त्याच्या मंदिरात दर्शनाला लोक यायचे, त्या दिवशी प्रत्येकाला प्रसादासोबत नवीन चप्पल, अन्नधान्य, औषधे आणि वस्त्र दिली जायची. गावात काही लोकांना हे सहन झालं नाही. त्यांचे मन दुखावले. ते म्हणाले, हा गरीब तरुण आमच्यापेक्षा मोठा कसा झाला? ते लोक गुपचूप त्याची बदनामी करायला लागले. अफवा पसरू लागले, रामूला ते धन बेकायदेशीर रीतीने मिळालंय. त्याला काही काळी विद्या जमते, तो ढोंगी बाबा आहे. पण रामू शांत होता, कारण त्याला माहीत होतं, मी काही केलं नाही, सगळं स्वामींचं आहे. स्वामींचा भक्त कुणाचं वाईट करत नाही, पण त्याचं रक्षण करण्यासाठी स्वामी मात्र सगळं करू शकतात. एक दिवस जे पाच लोक रामू विरोधात खोटं पसरवत होते, त्यांच्यावर संकटं कोसळू लागली. एकाचा अपघात झाला, दुसऱ्याचा व्यवसाय बुडाला, तिसऱ्याचा घरात कर्जबाजारी झाली, चौथ्याचं घर आगीत भस्मसात झालं आणि पाचव्या व्यक्तीला अचानक गंभीर आजार झाला.
गावातील लोक म्हणू लागले, स्वामी समर्थांच्या भक्ताला जो वाईट वागवतो त्याला शिक्षा अटळ आहे. आज जरी तंत्रज्ञानाचं युग आहे तरी अन्याय, फसवणूक, द्वेष आणि मोह यांचं साम्राज्य दिसतंय. लोक आजही चांगुलपणाची थट्टा करतात आणि वाईट माणसांना पुढे जाताना पाहून आपला विश्वास डळमळतो. पण लक्षात ठेवा, स्वामी उशिरा देतात पण अचूक देतात. तुमचं मन स्वच्छ ठेवा. पाठीशी कोण आहे हे बघण्याऐवजी तुम्ही कोणाच्या पाठीशी उभे आहात हे बघा. Swami Samarth आहेत तुमच्यासोबत, पण ते तपासतात श्रद्धा, संयम आणि निस्वार्थ भाव. जे भक्तांना फसवतात, सतत खोटी नाटक करतात, स्वामींचं नाव वापरतात, त्यांना Swami Krupa नाही मिळत. त्यांना शिक्षा मिळतेच आणि ती अशी मिळते की त्यांना आयुष्यभर स्वप्नातही भीती वाटते. कारण स्वामींचं एकच तत्व, जे चांगलंच वाईट करतं त्याचं वाईट अटळ असतं. रामूवर आणखी एक कट झाला. त्याला जेलमध्ये टाकण्याचा कट रचला गेला. पण कोर्टात निर्णय होण्याच्या दिवशी एक सरकारी अधिकारी पुढे आला आणि म्हणाला, मीच साक्षी आहे, रामू बिनदोष आहे. उलट त्याने माझ्या मुलीचे प्राण वाचवले होते. तेव्हा न्यायाधीश म्हणाले, अशा व्यक्तीला आरोपी नाही तर पुरस्कार द्यायला हवा. हेच स्वामींचं सामर्थ्य आहे. जेव्हा जग सोडून जातं तेव्हा स्वामी येतात. जेव्हा तुम्ही एकटे पडता तेव्हा ते तुमचं सावली बनतात. तुम्ही एकटे नाही. तुमचं बाळ रडत असेल पण स्वामी तुमचं अश्रू पुसतील. तुम्हाला लोकांनी फसवलं असेल पण स्वामी मागे उभे आहेत. तुम्ही गरीब असाल पण मनात श्रद्धा असेल तर तुम्ही उद्याचे श्रीमंत व्हाल. आणि जर कोणी तुम्हाला वाईट वागवलं असेल तर काळजी करू नका, स्वामी त्यांचं कर्म त्यांनाच चाखवतील. जर हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल, तुमच्या जीवनातही काही अशा प्रसंगातून तुम्ही जात असाल तर आज खाली लिहा, स्वामी माझे आहेत आणि माझं रक्षण नक्कीच होईल. हा संदेश पुढे पाठवा, कारण प्रत्येकाला हक्क आहे श्रद्धेचा, संरक्षणाचा आणि स्वामी कृपेचा. Swami Samarth महाराज की जय.